कमावला जीवनभर त्यानं कापसात पाणी मारू मारू कापूस विकला. त्याने मेल्यावर काय नेलं?
केस.
केस. ज्यानं लोकांच्या वावरातून पेंढ्या चोरून आणल्या, कापस चोरून आणले, सोयाबीन चोरून आणलं, मेल्यावर नेलं काय?
केस.
केस. केस घ्या बाबा, म्हणजे दाढीचे घ्या, मिशीचे घ्या आणि काकातले घ्या. काय कमावलं माणसानं आयुष्यभर?
केस.
केस. मी म्हणतो, बापाबद्दल जर एवढं प्रेम उतू येत असेल तर एखादी हात दे तोडून, एखादी पाय दे तोडून, केसच काऊन देते रे बापाले? केसच काऊन देते सांग बरं? डबल वापस येते. हो, त्याला माहित आहे ते केस डबल वापस येते, आहे ना? बरोबर, डबल वापस येते. तो कोणता सण होय ज्याचा बाप कावळा होते?
अखरपक.
अखरपक. मा गावात जेवण होतं अखरपकाचं. 12 वाजता मला त्यांना बोलवलं. महाराज म्हणे, 12 वाजता अखरपकाचा कार्यक्रम आहे, तुम्ही 12 वाजता जेवण करायला या म्हणे. 12 वाजता गेलो, त्याचा 12 वाजता स्वयंपाक केला, नैवेद्य घेतला एका डोन्यात आणि असा त्यांना फेकला. म्हणे, काव काव पाव पाव ये. आलं काहीच नाही. मी म्हणलं त्याने, असा काऊन ये लढून राहिला तू? नाही म्हणे महाराज म्हणे, इथं म्हणे कावरं येणार आहे म्हणे, मग त्याच्यातले दोन चार शितं खाणार आहे म्हणे, मग आपण जेवण करायचं आहे म्हणे. पण शास्त्र असं म्हणते, जोपर्यंत कावरं खात नाही तोपर्यंत आपल्याला जेवता येत नाही. मी असंच बसलो, 12चे 12:30 झाले, 1 झाला, 1:30 झाला, गुतलं असन कावरं कोणत्या कामात. मग 1:30 वाजता कावरं उडत उडत आलं, त्याच्यातले त्यानं दोन चार शितं खाल्ले. तो म्हणे, महाराज म्हणे, हे माय बाबा आहे म्हणे. म्हणलं, गॅरंटी आहे हेच ते बाबा आहे? कावरं याच्या घरी जेवलं तर ह्यो याचा बाब झाला. हे कावरं एवढं नंबरी निघालं मावशी. ते कावरं याच्या घरी जेवलं तर जेवलं, पण त्यानं शेजारच्या घरी हात सोपा केला. मी म्हणलं, या दोघांचा बाप एकच नाही बे. ते एकच कावरं पूर्ण वार्डात जेवलं. मी म्हणलं, खरंच कुठं लफडेबाज होतं, म्हणून लवकर मेलं म्हणलं हे. म्हणून तुकडोजी महाराज भजनातून आवाज देते
कि नकल में फंस गई दुनिया, असल को छोड़ कर भाई, असल को छोड़ कर भाई, असल को छोड़ कर भाई.
संत कबीर महाराजांचा पुरावा आहे की चिन्ने बाप को रोटी ना देवे, अरे मरे बाद पछतावे, मुठभर चावल हाथ में लेकर कौवा काव काव बुलावे. हे कीर्तन आहे. मला सांगा, किती वाजले रे?
11:30.
हा?
11:30.
11:30. तुम्ही ऐकून घेऊन राहिले म्हणून मी कीर्तन माझा टाइम वाढला, नाही तर मी कीर्तन जास्त वेळ काही करत.